या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, CO2 laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी MNRF laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक ब्रेकिंग बातमी आपण राज्याच्या राजकारणातून पाहत आहोत. राज्याचे माजी मंत्री छगन भुजबळ यांना काही दिवसांपूर्वी एका व्यक्तीनं फोन करून 1 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचं प्रकरण समोर आलं होतं. जर तुमच्यावरील इन्कम टॅक्सची रेड वाचवायची असेल तर मला 1 कोटी रुपये द्यावे लागतील असं भुजबळांच्या सहकाऱ्यांना या व्यक्तीनं सांगितलं. दरम्यान छगन भुजबळ यांच्या वतीनं नाशिक शहर पोलिसात तक्रार करण्यात आली होती. यावेळी नाशिक शहर पोलिसांनी सापळा रचून एका आरोपीला अटक केलेली आहे. या संदर्भात माजी मंत्री छगन भुजबळ यांनी येवल्यात काय प्रतिक्रिया दिली आहे ते आपण पाहूया.
पूर्वी मला एक फोन आला. आता मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड, त्यांच्याकडे ते त्यांच्याशी ते बोलले. तर त्यांनी सांगितलं काय काम आहे ते सांगा, बोलतोय सांगा काय, मग मी साहेबांना देतो, तुमचं काम काय आहे ते सांगा. त्याने सांगितलं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये, बरोबर ना, इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये पैकी आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की त्र्यंबकेश्वरला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे. तर आणि त्याच्यावर रेट पडणार आहे त्या फार्मवर आता, तर ती वाचवायची असेल तर मी मदत करू शकतो तुम्हाला. मग हे संतोष गायकवाड थांबा मी साहेबांशी बोलून घेतो. तर आणि मग असा असा फोन आहे. मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे? हां, आपण त्या काय तो आपला तो बडा उदासीन आखाडा, तिथे आपण ते बाबांनी बोलवलं, त्या दिवशी मी गेलो होतो काय. आणि काय नाव त्याच्या कार्यकर्त्यांचं आपलं त्या कैलास घुगे यांनी कुणीतरी बघितलं असेल त्यांना तो माझाच बंगला वाटला असेल, काय वाटलं तर त्यांचं ते हे आहे बस.
त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाले असं दिसतंय मला. म्हणजे काय आपलं काय तिथे फार्मच नाही आहे, तो फक्त भुजबळ फार्म काय. आणि त्याच्या 10-12 वेळा झडता झाल्या आणि सगळं झालं सगळं झालं आणि एकही केस आपल्यावर नाही आहे, ही काहीतरी गडबड आहे. मी सांगितलं तू त्याच्याशी बोलत राहा. परत परत त्याला फोन येत राहिले. मग आम्ही ज्या CPला, कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की म्हणजे असं असं सारखे सारखे फोन येत आहेत आणि तो माणूस सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग रेड पण पडणार नाही, काही पडणार नाही तुमच्यावर, मला पैसे लागतील. मग ते म्हणाले ठीक आहे. मग त्यांनी जे यांच्याकडून ते सगळं मागवून घेतलं, काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे यांनी केलं होतं ते सगळं. आणि पुन्हा ते फोन येत राहिले, मग त्याप्रमाणे ते रेकॉर्डिंग, मग त्यांनी एक टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि 1 कोटी रुपये त्यांनी मागितले वगैरे. नंतर मग आम्हाला असं कळलं की काल मग ठरलं यांचं आणि त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं, काय काय कुठे आहे ना, धरमपूर, हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे. मग या लोकांनी एक मोठी टीम तयार केली. त्याच्यामध्ये गुजरातचे नंबर प्लेट तिकडच्या 3 मोटर बाईक्स घेतल्या पोलिसांनी, आणखीन दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली आणि ती पैसे घेऊन मग तो ती बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी गेली. आजूबाजूला ते लोक होते, मग त्याने तिथे नाही आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या, डावीकडे वळा, परत अशा 2-4 ठिकाणी ते वळवत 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 तर ते नेलं. आणि मग शेवटी मग ते त्याला तर कळलं की आता आपण फार सेफ झालो. आणि मोटरसायकलवर होता तो, तो खरं म्हणजे ते यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता. पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता. आणि तो सांगायचा डावीकडे उजवीकडे, यांना माहिती नाही कोण काय, ठीक आहे. त्याप्रमाणे हे केल्यानंतर तो आला आणि तो आला आणि तो त्याप्रमाणे काहीतरी थैली वगैरे घ्यायला लागला असेल आणि त्यावेळेला त्याला मग अरेस्ट केलं आणि मग काल आणलं आणि मग यांना पण बोलवलं, हे पण केले. सकाळी 5 वाजेपर्यंत ते सगळं चालू होतं, सगळी गडबड केली. हे अशी गंमत आहे. तर काय आता कोणाला काय झालं, कोण काय आता आपलं का पोलिसांना ताबडतोब कळवलं. आणि तो मला असं कळलं, यांनी जे सांगितलं तो तो चांगला ग्रॅज्युएट पोरगा आहे वाटतं. आणि नोकरी धंदा नाही आहे, परिस्थितीने गांजलेलं आहे आणि कोणाकडून तरी ते ऐकलं असेल की भुजबळांचा तिकडे बंगला आहे, फार गपचूप भुजबळ येतात, गपचूप बसला येतो, एवढं पोलिसांनी ते कुठे मी गपचूप जाऊ शकतो. मग त्यांनी आपलं ठोकायला सुरुवात केली, आपलं म्हणलं पाहिजे एवढा बंगला आहे आणि तिकडे एवढा पैसा आहे आणि तिथे आता हे आहे ना. आणि मग म्हटलं सर आपलं कुठं बंगला नाही आणि काय नाही आणि काय नाही, काय कशाला डोक्याला ताप घ्यायचा, जाऊ द्या पोलिसांमध्ये हे सगळं. ते आपण काल पकडला कोणतरी, तर काय ते केस वगैरे चालेल.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट. मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ. फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay Gadi Bhandar शेजारी, येवला.